आज आपण कोळंबी फ्राय करणार आहोत आणि त्यासाठी ही कोळंबी घेतलेली आहे, स्वच्छ करून घेतलेली आहे. मी कोळंबी कशी स्वच्छ करायची यावर एक स्पेशल व्हिडिओ केलेला आहे, कारण कोळंबीची जर अन्ननलिका नाही काढली तर आपलं पोट बिघडण्याची शक्यता असते, म्हणून ती अन्ननलिका काढायची. तुम्ही जरी बाहेरून कोळंबी सोलून आणली तरी घरी आल्यानंतर ती चेक करा, अन्ननलिका काढूनच रेसिपीला सुरुवात करा. तर आपल्याला आज कोळंबी फ्राय करण्यासाठी आपण हे साहित्य घेतलेलं आहे. तर त्यामध्ये मी हे थोडं आरारूट घेतलेलं आहे. तुम्ही आरारूट नसेल तर मैदा घेऊ शकता, कॉर्नफ्लॉवर घेऊ शकता. ही धणेपूड आहे, जिरेपूड आहे. धणे जिरेपूड हे तव्यामध्ये गरम करूनच त्याची पूड केलेली असते, त्यामुळे टेस्ट छान येते. थोडीशी हळद घ्यायची आहे. हा थोडासा चाट मसाला आहे, ही लाल मिरची पूड आहे, मीठ आहे, हा थोडा फूड कलर आहे, लिंबू घेतलेला आहे आपण मॅरिनेट करण्यासाठी, कारण नॉनव्हेजचे पदार्थ म्हणजे मटन चिकन आपण दह्यामध्ये मॅरिनेट करतो, परंतु सी फूड जे असतात मासे, मच्छी, कोळंबी वगैरे, तर सी फूड खायच्या वेळेला आपण दुधाचे कोणतेच पदार्थ खायचे नसतात, त्यामुळे आपण लिंबू घालून मॅरिनेट करणार आहोत. कोथिंबीर, आलं, लसूण आणि या मिरच्या. तर हे आलं, लसूण, कोथिंबीर, मिरच्या आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर हे आहे कोळंबी फ्रायचं साहित्य. आजची रेसिपी आपण अवश्य पहा आणि जर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग बघूया आजच्या रेसिपीचा व्हिडिओ. मी आलं, लसूण, कोथिंबीर यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. आपण आता मॅरिनेट करूया प्रॉन्स. कोळंबी काढून घ्यायचे एका ह्याच्यामध्ये. त्यामध्ये आपण आलं, लसूण, कोथिंबीर, मिरच्या बारीक केलेली ही पेस्ट घालायची आहे. त्यानंतर थोडी हळद घालायची आहे, धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, आपण हा चाट मसाला घेतला होता, चाट मसाला घाला. तुम्हाला चाट मसाला स्किप केला तरी चालेल. चाट मसालाच्या ऐवजी तुम्ही सैंधव मीठ घातलं तरी चालेल. ही मी लाल मिरची पूड घेतलेली आहे, 1 छोटा चमचा, कारण आपण मिरच्याही घातलेल्या आहेत. त्यानंतर हा मी थोडा कलर घेतलेला आहे, थोडंसं असा म्हणजे डार्क कलर येण्यासाठी कलर घेतलेला आहे. हे आरारूट आपण घेतलेला आहे. आपण सुरुवातीला 2च चमचे घालूया, लागेल तसं घालूया. आणि जर आपल्याला आणखीन क्रिस्पी करायचे असतील प्रॉन्स तर तुम्ही हे तांदळाचं पीठ आहे, तांदळाचं पीठ अवश्य घाला. हे मी 2 चमचे घालते. आता आपण मीठ घालणार आहोत. 1 चमचा मी मीठ घालते, तुम्ही तुमच्या हिशोबाने घाला. आणि ही थोडी कसुरी मेथी आहे, कसुरी मेथी मी बारीक करून घालणार आहे. चला तर आपण आता ते मिक्स करूयात. मिक्स करण्या अगोदर आपण त्यामध्ये हा लिंबू पिळणार आहोत. हा अर्धा लिंबू घेतलेला आहे मी, तर लिंबूचा रस घालून आपण मॅरिनेट करणार आहोत. आता आपण व्यवस्थित मिक्स करूयात. आपण यामध्ये सर्व मसाले मिक्स केलेले आहेत. आता यामध्ये मिक्सर ज्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट केली होती, मिक्सर धुवून ते भांड्याचं पाणी थोडं आपण आता हे घालणार आहोत. आणखीन थोडंसं आरारूट घ्या, जर तुम्हाला मैदा घालणार असेल तर मैदा घाला. थोडंसं ओलसर करायचं आहे आपल्याला. आणि चांगलं मिक्स करून घेते. लागेल तर पाणी घालायचं. आपण ही कोळंबी आता व्यवस्थित असे मसाले मिक्स करून ठेवणार आहोत मॅरिनेट करण्यासाठी. आणि आपण ही थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, ती नंतर फ्राय करायच्या वेळेला घालणार आहोत. तर आता आपण ही अशीच ठेवून द्यायचे. मी ही 2 तास तरी ठेवणार आहे. तुम्ही म्हणजे 7-8 तास जरी ठेवली तरी छान उलट होते, जास्त जितकी तुम्ही जितका वेळ मॅरिनेट कराल ते तेवढी. आणि जर आदल्या दिवशी रात्री मॅरिनेट करून दुसऱ्या दिवशी फ्राय केले तरी अजून छान होते. मी ही 2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजमध्ये थोडी व्यवस्थित सेट होते आणि नंतर आपण फ्राय करणार आहोत.
आपण ही कोळंबी मी मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवली होती सेट होण्यासाठी. तर आपण आता फ्राय करायला घेऊया. मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे तळण्यासाठी. आपण आता कोळंबी फ्राय करूया. तेल तापलेलं आहे. मी एक एक प्रॉन्स सोडते त्यामध्ये. जास्त पण ओव्हरलोड करायचं नाही, गर्दी करायची नाही कढईमध्ये. आपण अजून एक सोडूयात. गॅस मीडियम आहे. गॅस मोठा करून तळायची नाही, नाहीतर कोळंबी आतून कच्ची राहील. आपण आता पलटी करूया प्रॉन्स. मस्त मसाला लागलेला आहे सगळीकडे. अशा प्रकारे आपण तळून घेऊया सर्व प्रॉन्स. आपले हे प्रॉन्स आता चांगले तळलेले आहेत, आपण काढूया. मस्त झालेले आहेत क्रिस्पी. आपण आता दुसरी बॅच घालूया. दुसरी बॅच घालते मी. छान झालेले आहेत मॅरिनेट. मसाला सगळीकडे लागला पाहिजे कोळंबीला. तर आपण ही आता एक क्रिस्पी तळून घेऊया. आपण आता पलटी करूया. गॅस मीडियमच ठेवायचा आहे. क्रिस्पी होईपर्यंत तळूया आपण. आपली कोळंबी चांगली फ्राय झालेली आहे. मी गॅस हळू करते, आपण काढून घेऊया. पहा, मस्त झालेली आहे क्रिस्पी.
तर आपली आता कोळंबी फ्राय तयार आहे. आपली कोळंबी फ्राय तयार आहे, आपण काढूया. वाव, मस्त. आपलं ही कोळंबी फ्राय तयार आहे. त्याचबरोबर क्रिस्पी लसूण फ्राय देखील आहे. मस्त.